बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सुरू आहे. या सीझनमध्ये आपल्याला पहिल्याच आठवड्यापासून स्पर्धकांमध्ये कडाक्याचं भांडण पाहायला मिळत आहे. आता घरात आणखीन एक नवीन भांडण पाहायला मिळत आहे. ते भांडण म्हणजे आर्या आणि निक्कीमध्ये. एका टास्क दरम्यान निक्की ही आर्याला टच करत असते. तेवढ्यात आर्या बोलते, बिग बॉस ही मला फिजिकली टच करत आहे. तेवढ्यात निक्की आर्याला बोलते, तू माझ्या कानाजवळ ओरडू नको. आर्या बोलते, मी तुझ्या कानाजवळच ओरडणार. पुढे आर्या बोलते, जर तू आता मला टच केलंस तर मी सुद्धा तुला टच करेन. हे सगळं झाल्यानंतर दोघींमध्ये कडाक्याचं भांडण होतं. घरातील इतर स्पर्धक त्यांना सोडवायला जातात. मग तुम्हाला काय वाटतं, निकी आणि आर्या यांच्यापैकी कोणाचं वागणं योग्य आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच बिग बॉसचा विनर कोण होईल हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.